पण होतच ते. आणि शाळेतलं प्रेम तर गोड, ते अजूनपर्यंत इतकं काय म्हणतात त्याला, इतकं गुलाबी आहे अजून ते.
पहिलं प्रेम 11वी मध्ये केलं तर केलं, नाही तर सोडून दिला, असा विषय होता. तर गौरवला माहित.
खेकडा खाल्ला नाही, ठीक आहे, मी तिला माफ करू शकतो कारण मी नॉनव्हेज खात नाही, बट याला राग आला या गोष्टीचा. म्हणजे तो एक सीनचा पार्ट आहे म्हणून टाकली ती. आणि याचा जीवलग मित्र बॅटरीने आम्ही त्याला मिस करतोय.
नमस्कार सगळ्यांना. आणि तुम्ही आज शिवाच्या सेटवर आलाय, त्यामुळे आमची काय गंमत गंमत चालली आहे ती बघू शकता तुम्ही. माझ्याबरोबर आहे माझी अख्खी पाना गँग. सो <laughs>
नमस्कार.
सो आज सगळे थोडेसे नाराज का दिसताय?
कारण तुम्हाला आमचं स्टेपनी सांगेलच, म्हणजे हसन.
नाराज यामुळे की हा फॅन चालू होत नाही आणि हा थंड चहा हातात घेऊन बसलोय. आणि तुम्ही अजून बघू शकता की याच्या चहामध्ये माशी पडली.
आमचा याचा जीवलग मित्र नाहीये
आणि याचा जीवलग
बॅटरी.
मित्र, मी बोलू का ना,
हा, बोला बोला.
हा चुकून पडली ती, म्हणजे तो एक सीनचा पार्ट आहे म्हणून टाकली ती. आणि याचा जीवलग मित्र बॅटरीने आम्ही त्याला मिस करतोय.
तो गेलाय पुण्याला.
त्यांना सांग.
अरे बोल बोल, तू बोल.
तर तुम्ही आलो, तुम्ही जेवलात ना दोघं जण? आणि
बरं, आज सगळे दुःखी का आहेत? अगदी कुठेतरी जी पाना गँगची मजा मस्ती असते, आज सगळ्या पूर्ण सीन मध्ये आम्हाला सगळे दुःखी दिसणार, काय रिझन आहे?
दुःखी तर आहोत आम्ही सगळेजण शिवासाठी, पण आता काय आहे ते रिझन तुम्हाला कळेलच, त्यासाठी बघत राहा झी मराठीवर रात्री 9 वाजता शिवा.
हे पाठ मात्र करून ठेवलेलं आहे. ही टॅग
दुःखी दुःखी आमची शिवा दुःखी तर आम्ही दुःखी, आमची शिवा सुखी तर आम्ही सुखी.
हे कुठल्या स्क्रिप्ट मध्ये दिलेलं डायरेक्टरनी?
हे नाही, ही आमची शिवाची स्क्रिप्ट आहे, जे ठरल्याप्रमाणे शिवा मी सांगितलंय.
बरं, आज तुम्हाला माहितीये का शिवानी काय खाल्लंय?
नाही, मला नाही माहिती काय खाल्लंय, काय खाल्लंय लवकर सांग. मला सोडून काय का बदक, याचा बदक गौऱ्याचा काय खाल्लंय? तू खेकडा खाल्ला? नाही, ठीक आहे, मी तिला माफ करू शकतो कारण मी नॉनव्हेज खात नाही, बट याला राग आला या गोष्टीचा. तिने खेकडा खाल्ला तुला सोडून.
हा मग चालेल.
मोठ्याने बोलते.
तुम्ही दोघांनी.
तर मूळ मुद्द्यावर आम्ही येतो. दुःखी यासाठी आहोत की शिवाला आता खरं कळालंय की दिव्या दिदीसोबत त्याचं लग्न ठरलं आहे आणि त्यामुळे आशूचं
आशूचं लग्न दिव्या दिदीसोबत ठरलंय, तर त्यामुळे आता शिवा डिप्रेशनमध्ये जशी जाते तसं आम्ही सुद्धा इकडे डिप्रेशनमध्ये आहोत. आम्हाला वाटायचं की त्यांचं काहीतरी छान होईल, पण नाही, तसं काही होत नाही. त्यामुळे आम्हाला जो आवडणारा छकुला, जो आशू होता, तो आता <clears throat> परत त्याच्याबद्दलचा राग आम्हाला वाढत चाललेला आहे. आणि शिवाचे जसं हसन म्हटला, म्हणजे स्टेपनी म्हटला की शिवाचे जसे मूड आहेत, शिवा जर सुखी आहेत, कुठे काही होते तिच्या आयुष्यात, तर आम्ही देखील तिच्या सुखात तेवढेच सहभागी आहोत. आणि जर तिला वाईट वाटतं तर आम्हाला देखील ते तेवढंच वाईट वाटतं तिच्या एवढंच. सो असं आहे.
आणि एकतर्फी प्रेम आहे जे आशूकडे व्यक्तच झालं नाही आहे. ते त्याच्याकडे कविता, त्याच्यासाठी कविता केल्या, त्याच्यासाठी काय काय गोष्टी केल्या आहेत आणि पहिलं प्रेम आणि ते नाही मिळत आणि तिला एक म्हणजे विश्वासघात म्हणू शकत नाही, पण तिच्यापासून ती एक गोष्ट लपून राहिली होती आणि तिच्या समोर आली, तर हे वाईट वाटणं
प्रयत्न, खूप प्रयत्न केले शिवा. हे विठ्ठलचे पर्सनल अनुभव वाटतायत, बाकी
नाही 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 नाही. हा म्हणजे जे आहे, जे घडलंय तसंच्या तसं मी तुम्हाला सांगतो.
बरं, पहिलं प्रेम कधी कोणाला मिळत नाही.
नाही,
खूप नशीबवान लोकांना मिळतं. कारण काही तुमची काही स्टोरी आहे का पहिल्या प्रेमाची?
पहिलं प्रेम आमचं 11वीमध्ये. <laughs> पहिलं प्रेम 11वीमध्ये केलं तर केलं, नाही तर सोडून दिला, असा विषय होता. तर गौरवला माहीत असेल, गौरवचा अनुभव दांडगा आहे.
नाही नाही नाही, मी हे माझे सिनियर आहेत प्रत्येक गोष्टीत, सो यांच्यासमोर मी काहीच शेअर नाही करू शकत गोष्टी. <laughs>
आपण हिच्याकडे येऊया.
हा शिवा,
तुझं पहिलं प्रेम
बापरे! <chuckles> पहिलं प्रेम काय? चला टेक. <laughs> ते पहिलं प्रेम काय तेच लहानपणी शाळेत नंतर होतं ते पहिलं प्रेम असतंच आणि ते काही कोणी विसरू नाही शकत. तर असं होतं छान. <chuckles> नाव सांगण्या इतपत नाही आहे ते, नको नको. तर हां, म्हणजे लहानपणीचं प्रेम तेच पहिलं प्रेम असतं आणि त्यात सगळ्या गुलाबी गुलाबी गोष्टी असतात. आणि
कॉलेजमध्ये असतं की शाळेत?
शाळेतलं प्रेम तर काय माझं हिरोवर होतं आणि ते अजून पण आहे, सलमान खानवर. ते तर अजूनही आहे माझं. कॉलेजमधलं प्रेम जरा होतं, म्हणजे असं नव्हतं असं नाही आहे, पण होतंच ते. आणि शाळेतलं प्रेम तर गोड, ते अजूनपर्यंत इतकं काय म्हणतात त्याला, इतकं गुलाबी आहे अजून ते, ते काही जाणार नाही.
बरं, प्रेमाच्या विषय निघाला तर सगळेजण छानसं एक गाणं गाऊया. दुःखी आहात तुम्ही सगळे, पण प्रेमामुळे ते एका प्रेमाचं एक छानसं गाणं सगळ्यांनी होऊन जाऊ दे.
शिवा शिवा म्हणेल आम्ही.
मला गाता नाही येत. विठ्ठल छान गातो आमच्यातला, तर विठ्ठल गाईल.
नाही नाही, मी काही नाही, मी गात नाही.
विठ्ठलचा आवाज जणू, विठ्ठलचा आवाज जणू.
आमच्यात लेखक
पाच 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 ते सुरू आहे पाच.
एखादं गाणं
कुठलं मला एवढा शब्द कुठलं गाणं शाशा ना आमच्याकडे नाही.
एक एक गाणं कुठलं तुझ्या ज्या आवाजात आहे, कोकणी आवाजात आहे.
अरे कुठलं नाही, ऐका, माझा आवाज <coughs> बरोबर
लवकर कर, लवकर, टेक थांबलाय तुझ्यासाठी, लवकर. जे 11वीत तिला ऐकवलेलं ते मला ऐकव.
नाही.
अरे अरे तुझ्या तुझ्या चित्रपटाचं गाणं.
नाही थांब, कुठलं मग मला लिरिक्स माहीत नाही त्यामुळे.
हा, काकण मधलं, काकण मधलं गा.
अरे असं डायरेक्ट विचारलं तर नाही येणार. हेच का हा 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 गाणं लिहितो पण कंपोज पण करतो
सॉरी, हा आहे की गाणं.
किंवा तुम्ही एखादं सजेस्ट करा, तुम्ही एखादं सजेस्ट
आणि खूप सुंदर लिहितो खूप.
नाही ना, मी नाही.
हा,
एकत्र
हा गातो, हा छान गातो.
एकत्र गाऊया.
हो, मी गाणं, अरे नाही, हा एकत्र एकत्र गाऊया म्हणते ती.
अरे एकत्र गाऊया, एकत्र गाऊया.
एकत्र गाऊ ना फास्ट.
फास्ट.
सुरू तर करा कोणीतरी, मला नाही येत.
आता तुम्हाला हिंदी आतमध्ये.
हे एक मिनिट हा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. हे इतके टाइमपास करत असतात, गाणं म्हणत असतात. हे ना, ही पोरं आहेत ना, एवढं रटाळपणा इथे बसलेले असतील, कंटाळलेले असतील, ते इतकं वाजवत वगैरे गाणे गात असतात. आता एकही जण करत नाही. हे जरा शिवाला वाईट वाटतंय. आता काय करायचं, शिवाला वाईट वाटतंय तुमच्याबद्दल, तुम्ही गाणं पण नाही गातात.
एक तर दुःखात येते.
लवकर गाणं गा पट.